स्वप्नांना दे पंख नवे, घराला दे रूप नवे.
लाईव्ह मराठीच्या वाचकांना फर्निचर खरेदीवर खास पस्तीस टक्के डिस्काउंट. सर्व प्रकारच्या फर्निचरसाठी एकमेव विश्वसनीय दालन बाचुळकर फर्निचर. शिवसेनेच्या वतीने आज kolhapur आतील मार्केट यार्डमधील रामकृष्ण हॉलमध्ये kolhapur लोकसभा मतदारसंघातील शिवसेना गटप्रमुख आणि बूथ प्रमुखांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये शिवसेना भाजप युतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक, परिवहन मंत्री दिवाकर रावते, संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी मार्गदर्शन केले.
आजपर्यंत kolhapur जिल्ह्याचा शिवसेनेचा जर इतिहास बघितला तर जे जे उमेदवार होते त्यांनी निवडणुकीच्या पराभवानंतर शिवसेनेकडे पाठ फिरवली, किंबहुना शिवसेनेने सुद्धा त्यांना धरण्यासाठी फारसे प्रयत्न केले नव्हते, अशी काही गोष्ट दिसून आली. आणि आम्ही ठरवलं की आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करायचं. खरं म्हटलं तर आजचा विषय नाही, पण जाता जाता थोडंसं आपली सगळी मंडळी म्हणून सांगतो. खरं म्हटलं तर ज्यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आदरणीय उद्धवजींना भेटलो, आदरणीय रावते साहेबांना भेटलो, आदरणीय अरुणभाई दुधवडकर साहेब असतील, सुभाष देसाई साहेबांना, आम्ही सगळे आमदार kolhapurचे ज्यावेळी भेटलो त्यावेळी उद्धवजींची भेट झाल्यानंतर ते म्हणाले की आपल्याला आपला प्रवेश आपण निश्चित आहे, उमेदवार मी देणार आहे, त्यामध्ये अडचण कुठली येणार आहे का? मी म्हटलं साहेब अडचण एवढीच येणार आहे, माझ्या वडिलांची परवानगी मला काढायला लागणार. उद्धव साहेब म्हटले त्याची काही काळजी करू नका. त्यावेळी माझ्या वडिलांची तब्येत ती डायलिसिसवर असायची आणि तब्येत बरी नव्हती आणि त्या काळात मी कसं सांगायचं हा मोठा प्रश्न होता. आणि मग एक दिवस उद्धवजी फोन केला, मग कधी साहेब डायलिसिसवर आहेत, आणि कधीतरी एकदा उद्धवजींचा फोन त्यांना झाला आणि मला त्यांनी बोलून सांगितलं, अरे उद्धव ठाकरे साहेब फार चांगला माणूस दिसतोय. मी म्हटलं काय झालं? मला माझी फोन आला होता. मी म्हटलं काय म्हणले? ते म्हटले आजपर्यंत संजयची काळजी मुलगा म्हणून तुम्ही घेतली होती, या पुढच्या काळामध्ये संजयची काळजी मी घेईन, एवढं अभिवचन त्या निमित्तानं दिलं. आणि मग आम्ही ठरवलं आपल्या कुटुंबातील एक कुटुंब प्रमुख आहे, घटक प्रमुख घटक आहे, अशा पद्धतीचे जे आश्वासित अशा प्रकारचे जे शब्द आहेत आणि मग शिवसेना आपण कधी सोडायची नाही. आजपर्यंत सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या बरोबर आम्ही फिरून जवळजवळ सहाशे गावाचा दौरा माझा पूर्ण झाला. पण हे होत असताना फार मोठी मोठी जाहिरातबाजी आम्ही केली नाही आणि परिणाम असा झाला की आता अजून खूप संबंधी बाजूला हालचालच नाही, शिवसेनेचे कार्यकर्ते फिरतच नाही, अशा पद्धतीची भावना काही मंडळींना kolhapur जिल्ह्यामध्ये झाली. आणि मग आपण कुठल्या पक्षामध्ये उभं राहायचं, आपण ह्या पक्षात असलो तर पलीकडे सुद्धा पक्षात जायला हरकत नाही, अशा पद्धतीची चुकीची भावना त्या मंडळीने करून घेतली आणि अगदी परवा परवापर्यंत ती मंडळी या पक्षामध्ये येणार अशा पद्धतीचे एक वातावरण, संभ्रमाचं वातावरण या सगळ्या परिसरामध्ये होतं. परवाच एक दोन आठवड्यापूर्वी उद्धवजींनी आम्हाला सगळ्यांना बोलून घेतलं आणि त्यांनी सांगितलं की आता ती काही चर्चा नाही, आता हा माणूस इकडे येणार आहे तिकडे येणार आहे ही चर्चा नाही, त्याला यायचं असतं तर मागच्या पाच वर्षापूर्वी बोलवलं होतं, एकदा ते आमच्या पक्षातून पळून गेले आणि त्या विषयावर तुम्ही आता चर्चा करू नका आणि कामाला लागा, अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी आम्हाला दिल्या.
बूथप्रमुख आणि गटप्रमुखांचा मेळावा आहे. पत्रकारांना प्रश्न आमच्या पडला असेल की शिवसेना भारतीय जनता पार्टीची युती असताना शिवसेनेने सेपरेट का घेतला? तसं काही नाही. आता जस्ट याच्या अगोदर सुद्धा दोन दिवस मी चंद्रकांत दादांशी बोलत होतो.
दादा, आता आपली युती झाली, आपल्याला एकत्र बसून प्रथम आपले जे पदाधिकारी असतील, तुमचे पदाधिकारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी मिळून पहिला आधी जे गढूळ झालेलं पाणी स्वच्छ करून आपल्याला बैठक घ्यावी लागेल. दादांनी त्याच वेळेला सांगितलं आणि आत्ता पण दोन मिनिटापूर्वी दादांचा मला फोन आला, रावते साहेबांकडे दिला की या एक दोन दिवसात आपण बसून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा एकत्रित पहिला पदाधिकाऱ्यांचा बैठक घेऊ आणि मग नंतर त्यांचे बी एल ए, त्यांचे बूथ प्रमुख आणि आपले बूथ प्रमुख यांचा मेळावा लवकरात लवकर आपण लावू, असं चंद्रकांत दादांनी आत्ता जस्ट रावते साहेबांच्या बोलणी झाली. एकेकाळी तर दिल्लीमध्ये असं होतं, kolhapur म्हणजे दिल्ली म्हणजे मंडलिक असं उदाहरण होतं. मग ते जर उदाहरण परत आपल्याला दिल्लीत जर पाठवायचं असेल तर आपल्या या गटप्रमुख बूथप्रमुख मंडलिक हेच नाव आपल्याला तिथे पाठवायला पाहिजे. यासाठी तुम्हाला सर्वांना आपल्याला मेहनत करणे गरजेचं आहे. असो, काही चायपेक्षा किटली गरम असणारे मध्यंतरी एक दोन पत्रकं मला व्हॉट्सअप आले संजय, की वारसा सांगून चालत नाही आणि कर्तृत्व दाखवायला लागते. हे चायपेक्षा किटली गरमवाले सध्या तुझ्याबरोबरच होते, पण ते आता सध्या तिकडे जाऊन त्यांना काय झालंय त्यांची जागा आता दाखवायची वेळ आपण जाणूच ती त्यांना नंतर.
या देशामध्ये सर्व पक्षाचे प्रमुख हे आपल्या पक्ष आपल्या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेसारखं संघटन असायला पाहिजे असं सांगतात. अगदी कोणाला जी म्हणणारे सुद्धा त्या पक्षाचे अध्यक्ष राष्ट्रीय मेळाव्यात सांगतात शिवसेनेसारखं संघटन उभं राहिलं पाहिजे. युद्ध कधी होईल याची वाट न पाहता युद्धाची पूर्ण तयारी करून समोरच्याला वेळ पडली तर अंगावर आलं तर खेचून काढायचं सामर्थ्य निर्माण करायचं हे संघटन संघटनात्मक आपलं प्राबल्य आहे. कोण काय करते याच्याकडे बघत बसण्यापेक्षा आम्ही किती लढायला तयारी आहोत या पद्धतीने आपण आता बैठका पूर्वी घेऊन झाल्या. या निवडणुकीमधला जो पायाभरणी होणार आहे ना, ती चार महिन्यांनी येणाऱ्या विधानसभेमध्ये ह्या kolhapur मध्ये शिवसेना भाजप त्याशिवाय दुसरा पक्ष असणार नाही अशा प्रकारची निवडणूक निर्माण.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.